काय गाईज, जसं तुम्ही बघितलं की आम्ही बीबी का मकबरा वगैरे बघून आता आम्ही नेक्स्ट पुढच्या ठिकाणी फिरायला चाललो आहे. आणि ते ठिकाण कोणतं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आदल्या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ मी केले होते कारण खूप लेंदी होणार होता म्हणून. तर याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला आता आम्ही आता कुठं जाणार आहोत ते पूर्ण दिसणार आहे. तर चला आता मग आपण आलो आहे या परिसरामध्ये आणि हा परिसर कोणता आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबादचं, तर तिथला हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेर पूर्ण अशा बुद्ध मूर्ती आहे ठेवलेल्या आणि वातावरण खूप छान आहे असं बाहेरचं, म्हणजे प्रसन्न वातावरण आहे. आज सुट्टीचा दिवस असल्या कारणामुळे, संडे असल्यामुळे खूप सारे लोक इथे व्हिजिट करायला आले आहे. आणि बघू शकता की हे सुद्धा काहीतरी शॉपिंग करत आहे, त्याच्यामध्ये बुद्धाचं असं काहीतरी घेत आहे गाडीमध्ये ठेवायला, घरामध्ये शांतीच प्रतीक असतं बुद्धाचं, तर ते घेत आहेत. आणि साईडला बघू शकता पूर्ण अशा गोल्डन कलरमध्ये बुद्धाच्या मूर्तीस मूर्त्या ठेवलेल्या आहेत. पूर्ण परिसरामध्ये तुम्हाला फक्त बुद्धाच्याच मूर्त्या दिसणार आहेत इथं. आणि इथं सगळे म्हणजे टुरिस्ट वगैरे आलेले आहेत. तर आणि खाण्यापिण्याचे जे साधन आहे, जसं आपण जे नमकीन वगैरे काय खातो ते सुद्धा इथं लोक असे बसलेले आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही सुद्धा थोडं तिथून खाण्यापुरतं काहीतरी घेत आहोत, कारण की भूक लागलेली आहे. आधी आम्ही बीबी का मकबरा आणि नंतर असं फिरत फिरत आलो आहे त्याच्यामुळे. आणि हे बघू शकता तुम्ही इथं म्हणजे अशी प्रक्रिया किंवा चिकित्सा म म्हणू शकता की जे मनाने किंवा आतून आपल्या विचाराने थॉट्सनी आपण आपला आजार बरे करू शकतो. तर अशा प्रकारची ती पद्धत वगैरे तिथं दिलेली होती, लिहिलेली. आणि या साईडला तुम्ही बघू शकता आतमध्ये पूर्ण अशा बुद्ध मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि लोक तिथं आतमध्ये ध्यान वगैरे करत आहेत. आणखी ज्यांना काही मला वाटतं सगळे लोक असं बघण्यासाठीच आलेले आहेत. तर आतमध्ये छोटे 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 अशा मूर्त्या आहेत गौतम बुद्धाच्या आणि एक मधामध्ये अशी मोठं बुद्ध मूर्ती आहे. या साईडला तुम्ही बघू शकता खूप जास्त मोठ्या प्रमाणात अशा बुद्धाच्या मूर्ती आहेत इथं आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता चला, आता आपण जिथं म्हणजे मुख्य आपण जिथं फिरायला आलेलो आहो ते ठिकाण आता आपल्याला दिसणार आहे. आणि बघू शकता हे फक्त तुम्हाला दगडाच्या पायऱ्या दिसत आहेत आणि एवढ्यापर्यंत मी मजल मारू शकते, कारण की चालू शकते, कारण थकलेली होती खूप. पण पुढे गेल्यानंतर माझे चांगले होशच उडालेले आहेत, कारण की तुम्हाला दिसणारच आहे की आता हे पायऱ्या फक्त इथपर्यंतच नाही आहेत, ते पायऱ्या तुम्ही बघू शकता. हे आता हे आजूबाजूला पूर्ण असं जंगलसारखं आहे, त्याच्यामुळे दिसत नाही आहे. तर आपण बघू शकतो इथं आपल्याला वरती चढण्यासाठी, चढाई करण्यासाठी ते तिकीट वगैरे काढावं लागणार आहे. जर ते फॉरेनर टुरिस्ट वगैरे असतील त्यांना तीनशे रुपये तिकीट आहे आणि इंडियन टुरिस्ट लोकांना पंचवीस रुपये. तर आम्ही थोडासा रेस्ट केला आणि मी विचार केला की मला नाही जायचं आहे वरती, चढाई नाही करायची आहे, कारण की खूप जास्त थकली होती मी. पण माझ्यासोबत अंजली आहे माझी वहिनी आणि तिनं जिद्द पकडली की नाही आपल्याला जायचंच आहे, जायचंच आहे. आणि मी खरंच मनानं बिलकुल रेडी नव्हती, कारण की एवढं उंच आहे ना ते, ते बघितल्यानंतर मी विचारसुद्धा नाही केला की मी एवढी चढू शकते. तरी जबरदस्तीनं आता मी वर चढत आहे आणि प्रयत्न करत करत वरती चढत आहे. आणि अरे बापरे, मधात तिथं थांबून जावं, तिथं स्टॉप घ्यावं असं मनात नेहमी येत होतं माझ्या. पण म्हणतात ना, प्रयत्न केले तर प्रत्येक गोष्ट साध्य होते. म्हणून जीवनामध्ये जेव्हाही तुम्हाला कोणती गोष्ट अशी अवघड वाटत असेल किंवा तुम्ही करू शकत नाही, तिथं तुम्ही प्रयत्न करा, एकदम इझिली पोहोचून जासाल आणि तिथं गेल्यानंतर जे तुम्हाला आनंद मिळेल ना तो खूपच अप्रतिम असेल. तर तसाच आनंद मला मिळालेला आहे. सध्या तर मी दमलेली आहे आणि विचार करत आहे की जाऊ की नाही जाऊ, आणि ऊनसुद्धा आहे, त्याच्यामुळे कॅप वगैरे आम्ही घातलेला आहे, त्याच्यामुळे काम खूप मोठ्या प्रमाणात रिलीफ वगैरे मिळाला मला. आणि हे बघू शकता मी साईडनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, तेवढं तुम्हाला नाही दिसणार आहे, पण अरे नाही मी चढू शकत नाही, मी असं म्हणत होती माझ्या भावाला, नाही मी आता जाऊच शकत नाही, कारण की एवढं उंच आणि पाय पण खूप दुखायचे, म दुखत होते माझे. त्याच्यामुळे मी प्रयत्न करत होते की चला आता आपण खालच्या रस्त्याने जाऊया, वरच्या रस्त्याने जाऊया, असा विचार सुरू होता. पण माझी वहिनी म्हणत होती नाही आपण याच साईडनं वरच्याच वरच्याच रस्त्याने जाऊया. आणि जाता जाता म्हणता आम्ही अर्धी चढाई तर आम्ही कंप्लीट केलेलीच आहे. पण जसं जसं वर जात होतो ना तसं तसं खूप असं प्रसन्न वाटत होतं, हिरवळी होती, मजासुद्धा येत होती आणि पायसुद्धा दुखत होते. तर अर्ध्या मनात नाही आम्ही खूप म्हणजे वरती पोचलेल्याच आहोत. तुम्हाला दिसेन आजूबाजूचं सराउंडिंग बघा किती सुंदर आहे. आणि पूर्ण हे लेणी जी आहे ती पूर्ण दगडामध्ये कोरलेली आहे. सूर्य अस्त होत आहे, त्याच्यामुळे खूपच असं सुंदर वातावरण आहे. आजूबाजूला बघू शकता, भीती वाटत होती की बांदर माकडं वगैरे आहेत की, पण माकडं वगैरे येतात असं मला वाटतं इथं, कारण टुरिस्ट लोक खाण्यासाठी जे काही वरती आणतात ते साईडला ठेवलं असतं तर माकडं दिसतात, येतात. तर तसं करायला नको, हे कारण चांगली गोष्ट नाही आहे, कारण कोणते पण जनावर येऊ शकतात जर आपण खाण्यासाठी जर तिथं ठेवलं तर. पण मी इथं बघितलेलं आहे की खूप टुरिस्ट इथं काहीतरी खात होते, घरून काही आणलेलं, बाहेरून काही विकत घेतलेलं, आणि तिथं चांगली पार्टी वगैरे करणं सुरू होतं खाण्याचं. तर बघू शकता वरच्या साईडला आपण आम्ही एवढ्यापर्यंत चढलेलो आहोत आणि तिथं बघू शकता खूप मोठे असं बुद्ध लेणे आहेत, बुद्ध स्तूप आहेत आणि अशा छोट्या छोट्या लेण्या आहेत तिथं आणि बघण्यासारखं खूप आहे. मी कॅमेऱ्यामध्ये एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहे, तरीसुद्धा एवढं नाही येणार आहे, पण जेव्हा तुम्ही तिथं जाल ते बघाल, ते खूपच अप्रतिम आणि सुंदर आहे. मला तर खूपच आवडलं. एवढ्यावर तर मी चढली पण आनंद पण खूप आला. पण नंतर उतरण्याचं सुद्धा डोक्यामध्ये होतं की आता कसं उतरायचं, पण म्हणतात ना चढण्यापेक्षा उतरणं जरा सोपी असतं. तर चला आता आणखी वरती तुम्हाला नेते मी. आणि कसं वाटते तर अंजली दमली आहे, मस्त बसली आहे, पण तिला भीतीसुद्धा वाटत नाही, एकदम भीतीवर बसली आहे. थोडा जरी तोल इकडे तिकडे गेला ना तर सरळ खाली एकदम झाडे वगैरे आहेत, खाडी आहे, त्याच्यामध्ये पडू शकतो, पण तिला बिलकुल भीती वाटली नाही. आणि आतमध्ये आता एक लेणी आहे आणि तुम्हाला दाखवते, इथे एक बुद्ध लेणी आहे, गुफा आहे, हे सुद्धा मला खूप आवडलेलं आहे. तर बघू शकता याच्यामध्ये बुद्धाची खूप मोठ्या मोठ्या अशा प्रतिमा आहेत आणि ही एक मोठी प्रतिमा आहे. आणि आतमध्ये जर आपण गेलो ना तसा अंधार आहे थोडासा, साईडला छोट्या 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 मूर्ती आहेत आणि त्याचं जे काम केलेलं आहे ना, जो पुरातन काळामध्ये केलेलं आहे ते खूप अप्रतिम आहे. ज्याने कोणी केलं असेल ना खरंच एवढं म्हणजे कसं करू शकतात हे असा विचारच आपण करतो आहे. जसं अजिंठा वेरूळ बघितला, तिथंसुद्धा गेल्यानंतर आपल्याला असा विचार पडतो, कोड्यात पडतो आणि डोळ्यांना खूप छान वाटतं असं बघून की असं बी असू शकतं का? आणि हे बघू शकता खूप छान मस्त असं नक्षीकाम केलेलं आहे, गौतम बुद्धाच्याच मूर्त्या आहेत आणि हे गुफा आहे. तुम्हाला गुफा मी आतमध्ये जाऊन दाखवते, छोटीशी गुफा आहे पण मला ही खूपच म्हणजे खूपच आवडली. तर आतमध्ये मी तुम्हाला फक्त गुफेमध्ये असं किती अंधार आहे, कसं जायचं ते दाखवते. तर मी थोडासा टॉर्च मारण्याचा प्रयत्न केला आणि असं बघू शकता तुम्हाला असं वाटतं काहीतरी दगड आहे मधामध्ये, पण तो दगड नाही आहे, तो रस्ता आहे. पण मधामध्ये असा काळोख आहे, त्याच्यामुळे तो रस्ता असं वाटते दगडच आहे, पण समोर गेल्यानंतर आपल्याला कळतं की नाही आपण रस्त्याने चाललेलो आहोत आणि तो रस्ता आहे तो दगड नाही आहे. तर अशा प्रकारे ही असं छोटीशी गुफा आहे आणि मला खूप आवडली आणि आतमध्ये बघून खूप क्लीन आणि स्वच्छ होती. असं वाटलं की अंधारामध्ये काही माझे पाय कशावर पडणार काय, काही असेल का छोटा किडा वगैरे, पण तसं काहीच नाही, खूप स्वच्छ होतं. तर परत मला मजा आली, मी परत त्या गुफेमध्ये जाऊन म्हणत होती की माझा पण व्हिडिओ काढा की मी याच्यामध्ये कसं गेल्यानंतर कसं, पण अंधार होता, लाईट मारली नव्हता, त्याच्यामुळे मी परत त्या गुफातून बाहेर आली. आणि माझ्यासोबत माझी वहिनी होती, तिलासुद्धा म्हटलं की चल तू पण एकदा आपल्याला कसं वाटतं आहे त्या आतमध्ये गुफामध्ये जाऊन. तर मला ते गुफा खूप आवडली होती म्हणून मी दोन एक दोन चकरा मारल्या त्याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर आता आम्ही मस्त बाहेर निघत आहो आणि बाहेरचं सराउंडिंगसुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर हे बघितल्यानंतर थोडा एन्जॉय केल्यानंतर त्या गुफाचा मी बाहेर आलेली आहे आणि अंजलीला परत म्हणते की नाही एकदा चल त्या गुफामध्ये, <laughs> परत परत तेच काम करत आहे मी लहान लेकरासारखी छोटी होऊन. आणि परत मग तिला एकदा घेऊन गेली मी गुफामध्ये आणि नंतर बाहेर गुफाच्या एक्झिट केलं आणि खूप आनंद आला होता मला त्याच्यामध्ये जाऊन, म्हणजे खूप मजा वाटली. आणि आता बाहेर आल्यानंतर बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतं ना वातावरण. बाहेर पूर्ण असं दगडाचं कोरीव काम केलेलं आहे, सुंदर काम केलं आहे. आणि इथून बघा पूर्ण औरंगाबाद दिसतंय. या जर वरती गेल्यानंतर जे व्हाईट व्हाईट दिसतंय ना तुम्हाला पूर्ण औरंगाबादचं असं सीन दिसून राहिलेला आहे. पूर्ण सीन दिसतो आपल्याला, औरंगाबाद पूर्ण दिसून जातो, एवढं उंच आहे ते. आणि तो सीन बघताना खूपच खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं, असं म्हणजे आश्चर्य वाटतं की बापरे किती सुंदर वाटते. आणि त्याच्या पण वरती मुलं जात आहेत, तिथं पण सगळं सेल्फी वगैरे फोटो वगैरे काढत आहेत, पण त्याच्या फांद्यात मी किंवा नांदात पडलेली नाही, कारण की सेल्फीच्या नादामध्ये खूप जणांचं खूप चांगली मस्त मजा आलेली आहे, वाट लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पडलेली नाही. त्याच्यामध्ये जेवढं बाहेर होत आहे शूट करतं ते करत आहे, जेवढे फोटो काढता येतात तेवढं करत आहे आणि एन्जॉय करत आहे, कारण की आपली जी मजा आहे ती खिडखिडी नाही झाली पाहिजे म्हणून असं काही करणार नाही आहे मी. आणि बघू शकता आणखी वर जात आहेत लोकं आणि आम्हीसुद्धा त्याच्या थोडंसं वरती आलेलो आहोत, कारण की कसं दिसतंय वरतून, कसं वाटतंय, तर थोडं त्याच्या मधामध्ये आम्ही आलो तर अशा प्रकारचा दिसतो, असा रस्ता दिसतोय सरळ, खाली पूर्ण असं खाडीसारखं वाटते, हिरवडी आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये मला वाटतं खूप झरणे वगैरे खूप सुंदर दिसत असेल, अप्रतिम दिसत असेल, कारण हिवाळ्यामध्येच तर एवढं छान वाटत आहे. आणि खूप मस्त वाटलं आल्यानंतर, फ्रेश वाटलं, असं वाटलं नाही आपण जर जिद्द केली नसती किंवा आलो नसतं तेवढी मजा नाही आली असती. आणि एक खंत होती की आमची मुलं आमच्यासोबत नव्हती, त्यांना आम्ही खूप फोर्स केला पण ते आले नाही, कारण त्यांना मॉलमध्ये जायचं होतं. तर गाईज हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.